शाळेतून घराकडे येत असताना घराच्या काहीच अंतरामागून दुचाकी चोरट्याने एका शिक्षिकेच्या गळ्यातील बारा ग्राम वजनाची वीस हजार किमतीचे मंगळसूत्र हिसकावून पोबारा केला. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली. काही क्षणात पोलीस दाखल होऊन घटनास्थळाचा पंचनामा आणि चौकशीला सुरुवात करण्यात आली. तिथेच बाजूने असलेल्या हॉटेलमधील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात दोघे अस्पष्ट कैद झाले आहे.
amravati शहरात अनेक महिन्यानंतर पुन्हा भर दिवसा भर चौकातील गल्लीत एका शिक्षिकेच्या गळ्यातील सोन्याचे मंगळसूत्र हिसकावल्याची खळबळजनक घटना घडली आहे. वीस फेब्रुवारीला परतवाडा येथील शाळेत शिक्षिका असलेल्या त्रेपन्न वर्षीय फिर्यादी महिला सुजाता अनंत काळे या शाळेतून एस टीने गर्ल्स हायस्कूलकडे निघाल्यात. तेथून दुपारी ऑटोत बसून कॅम्प परिसरातील बियाणी चौकात उतरून अल हबीब हॉटेल बाजूने असलेल्या त्यांच्या घराच्या दिशेने पायदळ निघाल्यात. एवढ्यात आधीच त्यांच्या दुचाकीने दोघे तोंडाला दुपट्टा बांधून पाठलाग करीत होते. फिर्यादी शिक्षिका सुजाता काळे या घराकडे पोहोचणार त्याच गल्लीत दुचाकीने मागे बसलेल्या अज्ञात आरोपीने महिलेच्या गळ्यातील बारा ग्रॅम वजनाची अंदाजे वीस हजार किमतीचे मंगळसूत्र हिसकावून पसार झालेत. महिलेने आरडाओरड केली असता तोपर्यंत दोन्ही भामटे दूर रस्त्याच्या मार्गाने पसार झाले होते. या घटनेची माहिती मिळताच नागरिकांनी घटनास्थळी गर्दी केली तर काहींनी फ्रेजरपुरा पोलिसांना माहिती दिली. यावेळी तात्काळ फ्रेजरपुरा पोलीससह गुन्हे शाखा पोलीस पथक घटनास्थळी रवाना झालेत. पोलिसांनी आजूबाजूच्या रस्त्यावरील सीसीटीव्ही कॅमेऱ्याची पाहणी करण्यात आली तर एका हॉटेलमधील असलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात दोघे अस्पष्ट दिसत असल्याने दोघांची ओळख पटण्यात अडथळा निर्माण झालाय. या घटनेत आरोपीच्या शोधात आता पोलीस लागले आहेत.